राधे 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 राधे. मित्र हो, बारा डिसेंबर बारा डिसेंबर रोजी बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या भीमाशंकर या पवित्र आणि मंगलस्थळी परमपूज्य परमश्रद्धेय रमेश भाईजी अर्थात भाई श्रीजी ओझा यांची श्रीमद् भागवत कथा आयोजित केलेली आहे. संयोजक आहेत सुमित गणपतरावजी मोरगे. मित्र हो, सुमित गणपतरावजी मोरगे यांनी नांदेड येथे रमेश भाईजी ओझी यांच्या katha घेतली होती, श्रीशैलम येथे katha घेतली होती. त्यानंतर आता हे दुसरं ज्योतिर्लिंग आहे की ज्या ठिकाणी ही katha होत आहे. मित्र हो, आयुष्यात यावं आणि एकदा जरूर नांदेड जिल्ह्यातील भोकरजवळ असलेल्या शेतीमध्ये स्वर्गीय गणपतरावजी मोरगे यांची जी समाधी बांधलेली आहे, उभारलेली आहे, मराठवाड्यात कुणाचीही नाही एवढी अद्वितीय कल्पकतेनं अशा प्रकारची समाधी स्वर्गीय गणपतरावजी मोरगे यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आता बारा तारखेपासून परमपूज्य रमेश भाईजी ओझा यांची katha या ठिकाणी होत आहे. हे katha बारा ते अठरा डिसेंबर भाई श्रीजींची katha होत आहे. katha प्रारंभ बारा डिसेंबर गुरुवार, katha विराम अठरा डिसेंबर बुधवार. कथेचा वेळ आहे दररोज दुपारी साडेतीन वाजता आणि कथेचं स्थळ आहे एम टी डी सी हॉटेलच्या समोर भीमाशंकर ज्योतिर्लिंग, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. मित्र हो, या कथेच्या निमित्तानं श्रीकृष्ण जन्म उत्सव बारा डिसेंबर रोजी होणार आहे, ज्या ठिकाणी राम के काय श्याम के घर पधारे श्री जय कन्हैया लाल की. त्याचबरोबर गोवर्धन पूजा सोळा डिसेंबरला, सतरा डिसेंबरला रुक्मिणी विवाह, अठरा डिसेंबरला महाप्रसाद आणि कथाची समाप्ती होणार आहे. या महाप्रसाद हा अठरा डिसेंबरला एक ते चार होत आहे. आम्ही जाणीवपूर्वक सर्वांना आग्रहाची विनंती करतो की या कथेचा आनंद, मी रमेश भाईजी ओझा यांच्या अनेक katha लातूर येथे असतील, नांदेड येथे असतील, तिरुपती येथे असतील, आम्ही katha आजचं समाजव्यवस्था, आजचं राजकारण, आजचं कुटुंब आणि भागवत याचा सांगड घालणारे एक अद्वितीय कथाकार, katha प्रवक्ते, किंबहुना त्यांच्या वाणीत देश का संविधान और देह का संविधान, मला आठवतंय हृदय कशा प्रकारे आहे, त्यानंतर मेंदूचं म्हणजे कोणती भूमिका आहे, पोटाची कोणती भूमिका आहे, पायाची कोणती भूमिका आहे, असं अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचं वर्णन. आणि मला सर्वांना विनंती करावीशी वाटते, बारा डिसेंबर ते अठरा डिसेंबर ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या कथेचा लाभ घ्यावा. ज्यांना सात दिवस शक्य नाही त्यांनी एक दिवस तरी या ठिकाणी लाभ घ्यावा. या कथेला अवश्य अवश्य या. राधे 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 राधे, जय श्री राधे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.